मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. उत्तर भारतात WD असला तरी त्याचा प्रभाव संपलेला आहे. महाराष्ट्रामध्ये विरळ स्वरूपात पावसाचे ढग काही ठिकाणी निर्माण होत आहेत. मात्र पावसाचा जोर महाराष्ट्रातला बऱ्यापैकी कमी झाला आहे. एखाद दुसऱ्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडतोय. आपण बघतो अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात मोठ्या प्रमाणात बाष्प तयार होऊ लागलं आहे. हे खूप चांगले संकेत आहेत. आज थोडे विदर्भात ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली होती. मराठवाड्यातही थोडे ढग निर्माण झाले होते. आपण बघतो की सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि बीड, लातूर आणि धाराशिवच्या दरम्यानही थोडे ढग निर्माण झाले होते. त्यामुळे एक थोडी हलकी पावसाळी परिस्थिती अजूनही ठिकठिकाणी महाराष्ट्रात निर्माण होते, परंतु फारसं मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होणार नाही. आपण कालच्या अंदाजामध्ये हे सांगितलं होतं की मराठवाड्याच्या दक्षिणी भागात किंवा पश्चिम महाराष्ट्रात थोडंफार पावसाळी वातावरण निर्माण होऊ शकतं. तशा प्रकारचं वातावरण आज तयार झालं होतं. उद्या देखील थोडी ढगाळ परिस्थिती मराठवाड्याच्या दक्षिणी भागात राहू शकते GFS मॉडेलनुसार, परंतु फारसा प्रभाव असणार नाही. आपण यापूर्वी सांगितल्याप्रमाणे 1 तारखेपासून महाराष्ट्रातील किंवा मध्य भारतातील पावसाळी वातावरण कमी होणार आहे. हे वातावरण जवळपास 7 तारखेपर्यंत कमी होईल आणि नंतर 7 तारखेपासून पुन्हा महाराष्ट्रामध्ये पावसाळी संकेत आहेत. 8 तारखेला देखील महाराष्ट्राच्या आजूबाजूने मोठं पावसाळी वातावरण निर्माण होऊ शकतं. आपण बघतो की जवळपास 8 आणि 9 तारखेला देखील दक्षिण भारतामध्ये आणि पूर्व भारतामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातही त्याचा थोडा परिणाम होण्याची शक्यता राहील. आपण सांगितलेलंच आहे की 7 तारखेपर्यंत आता पावसाचं वातावरण कमी झालेलं आहे. महाराष्ट्रात एखाद दुसऱ्या ठिकाणी वातावरण तयार झालं तरी प्रभाव नसणार आहे. मात्र 7 तारखेपासून सर्वच मॉडेल वातावरणात बदल दाखवत आहेत. पूर्व भारतामध्ये आणि दक्षिण भारतामध्ये 7 तारखेनंतर पावसाळी वातावरणाला सुरुवात होईल. 8 तारखेलाही पावसाळी वातावरण असेल. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात खऱ्या अर्थाने पावसाळी प्रभाव वाढेल. आपल्या या अंदाजात प्रत्येक दिवशी एक दिवसाचा भर पडते आहे. आता आपण 10 तारखेला अंदाज बघतो. बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला स्कायमेटने वादळी वातावरण दाखवलंय. आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला म्हणजेच अंदमान निकोबार बेटांच्या आजूबाजूने मुसळधार पावसाचं वातावरण तयार होण्याची शक्यता 11 तारखेला आहे. स्कायमेटचा अंदाज जर खरा ठरला तर 12 तारखेला अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान मुसळधार पाऊस असणार आहे. तेच वातावरण 13 तारखेलाही असणार आहे. आणि आपण यापूर्वीच सांगितलेलं आहे की मान्सूनला पूरक अशा प्रकारचं वातावरण यावर्षी बनतंय. यावर्षी मुबलक अशा प्रकारचा मान्सून असण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरामध्ये आपल्याला 14 तारखेला संपूर्ण अंदमान निकोबार बेटं, संपूर्ण बंगालच्या उपसागराचा दक्षिण भाग या ठिकाणी मोठं मुसळधार पावसाचं वातावरण तयार होणार आहे आणि या ठिकाणी कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे.
दरम्यानच्या काळात पूर्व भारतात अनेक राज्यात मुसळधार पाऊस चालू राहणार आहे. ECMWF मॉडेलच्या अंदाजानुसार महाराष्ट्रामध्ये आता पाऊस उघडलाय. जवळपास 6 तारखेपर्यंत भारतामध्ये पावसाळी वातावरण कमी होणार आहे. मात्र 6 तारखेला पुन्हा बंगालच्या उपसागराच्या आजूबाजूने, बंगालच्या उपसागराच्या दक्षिण पट्ट्यामध्ये, पूर्व भारतामध्ये पावसाळी वातावरणाचा जोर वाढणार आहे. या मॉडेलनुसार 7 तारखेला ओरिसाच्या दरम्यान किंवा पश्चिम बंगालच्या दरम्यान कमी दाबाच्या क्षेत्राची शक्यता आहे. 8 तारखेला हे संपूर्ण वातावरण ओरिसा, आंध्र प्रदेश, केरळ, तामिळनाडू या भागात सरकण्याची शक्यता आहे. या वातावरणात पुन्हा एकदा बदल 11 तारखेला जाणवण्याची शक्यता आहे. या दरम्यान केरळ आणि पूर्व भारतात पावसाळी वातावरण राहील. 12 तारखेला देखील बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात, पूर्व भारतामध्ये, अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला, केरळमध्ये पावसाळी वातावरण असणार आहे. 13 तारखेला या वातावरणात अधिक वाढ होण्याची शक्यता असून या मॉडेलने देखील अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला पावसाळी वातावरण दाखवलं आहे. हा अंदाज जवळजवळ 14 तारखेपर्यंत पोहोचतोय या मॉडेलनुसार. त्यामुळे बंगालच्या उपसागरात पावसाळी वातावरणाचा प्रभाव सातत्याने वाढत जाईल असा अंदाज आहे.